नमस्कार उद्योजक मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच ऊर्जेने आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. PCK Food Tech Solution Private Limited. आज तुमच्यासाठी असा उद्योग आपण घेऊन आलो आहे जो की उद्योग चालला पाहिजे आणि उद्योजक घडला पाहिजे, हा एक ध्यास घेऊन आपण कंपनी थ्रू एक व्हिडिओ तयार करत आहोत, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पशुखाद्य निर्मिती व्यवसाय, गोळीपेंड व्यवसाय, या व्यवसायामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य तुम्ही एकाच प्रोजेक्टमध्ये बनवू शकता आणि मार्केटला चांगल्या पद्धतीने विकू शकता. हा व्यवसाय ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत चांगल्या प्रकारे चालतो. हा व्यवसाय सुशिक्षित पासून ते अशिक्षित पर्यंत, म्हणजे शेतकऱ्यांपासून सुशिक्षित तरुणांपर्यंत कोणी देखील हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने त्याच्या स्वतःच्या जन्मभूमीमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने चालवू शकतो. तर व्यवसाय नेमका काय आहे, व्यवसायाला लागणारी जागा वगैरे, त्याला लागणारे इन्व्हेस्टमेंट, भांडवल, होणारा प्रॉफिट रेशिओ, लागणारा रॉ मटेरियल, लागणारी जागा, हे सगळं या व्हिडिओ थ्रू सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ठीक आहे. तर रॉ मटेरियल म्हणजे याला वेगवेगळ्या प्रकारचं रॉ मटेरियल लागतं. पशुखाद्य निर्मितीमध्ये मक्का असेल, स्क्रीनमध्ये जसं दाखवलं जातंय की मक्का असेल, सोयाबीन डीओसी असेल, म्हणजे तेल घाण्याचं जे वेस्टेज असेल, त्यानंतर तुमचं गव्हाचं वेस्टेज असेल, आटा प्लांटचं वेस्टेज, बेसन मिलचं वेस्टेज, त्यानंतर डाळ बनवल्यानंतर त्याच्यावरचे जे टरकल राहतात ते वेस्टेज, शेंगा फोडल्याच्या नंतर ते वेस्टेज, असं वेगवेगळ्या प्रकारचं वेस्टेज यामध्ये यूज करून याचं मिश्रण करून तुम्ही चांगल्या प्रकारची गोळी पेंड बनवू शकता. हे सगळं जे वेस्टेज आहे मित्रांनो, हे स्क्रीनमध्ये दाखवलेली जी मशीन आहे ज्याला म्हणतात ग्राइंडर, क्रशर म्हणतात, ज्यामध्ये हे सगळं रॉ मटेरियल आहे हे क्रश केलं जाणार आहे. क्रश केलेलं रॉ मटेरियल पूर्ण पावडर फॉर्म मध्ये येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो की वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या लावलेल्या असतात. ज्या मार्केटमध्ये जी जाळी, ज्या नंबरचं खाद्य यूज केलं जातं त्या नंबरनुसार आपण त्यात जाळी लावलेली असते, 1 mm, 2 mm, 3 mm असेल त्या पद्धतीने. तर हे सगळं रॉ मटेरियल मिक्स करून आपल्याला ग्राइंडरमध्ये मिक्स करायचंय, भरडायचंय, सॉरी. भरडल्यानंतर हे मटेरियल आपल्याला काही मिनरल्स असतील, प्रोटीन असतील, जनावरांच्या तब्येतीसाठी, जनावरांच्या दूध वाढीसाठी, गाभण गायांसाठी वेगळे फॉर्म्युलेशन असतं मित्रांनो. यासाठी हे फॉर्म्युलेशन बनवण्यासाठी आपल्याला एक रिबन टाईप मिक्सर, जे की तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत आहे, त्यामध्ये रिबन्स असतात. त्या रिबन याकरता दिल्या आहेत की हे जे प्रॉपर मिक्सर आपण केलेलं आहे याच्यामध्ये प्रॉपर मिक्सर होऊन एक क्वालिटीचा प्रॉडक्ट निघावं, म्हणजे या कोण्यापासून त्या कोण्यापर्यंत एकदम प्रॉपर गोळी तयार व्हावं, यासाठी हे मिक्सर आहे रिबन टाईपचं, ज्यामध्ये तुम्ही प्रोटीन पावडर वरून टाकू शकता, मिनरल्स पावडर टाकू शकता, काही प्रिझर्वेटिव्ह असतील ते देखील तुम्ही यामध्ये टाकून त्या फीडची क्वालिटी वाढवू शकता. अशा पद्धतीने मिक्सर. थर्ड नंबरचं लास्ट बट not least असं मशीन म्हणजे तुमचं पॅलेट मशीन. पॅलेट मशीन सगळ्यात महत्वाचं आहे, ज्यामध्ये तुमची ही गोळी तयार होणार आहे. यामध्ये तुम्ही 4 mm, 6 mm, 8 mm, जसा आपला जिल्हा, जसा आपला विभाग, त्यानुसार आपण त्यामध्ये बनवू शकतो. आपल्या मार्केटला जे प्रॉडक्ट लागतंय ते प्रॉडक्ट आपण या पॅलेट मशीन मध्ये बनवू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे.
हा झाल्या 3 मशीन. आता समजा मित्रांनो आपण मोठा प्लांट लावतोय, 500 किलो 1 टन अशा पद्धतीचे प्लांट लावणार असेल तर जसं स्क्रीनमध्ये मी दाखवतोय त्या पद्धतीने ऑटोमेशनसाठी बकेट एलिव्हेटर्स असतील, बेल्ट कन्व्हेअर्स असतील, स्क्रू कन्व्हेअर्स असतील, ह्या गोष्टी आपल्याला ऑटोमेशनसाठी लागणार आहेत. याला लागणारी साधारणतः जागा ही डिपेंड असते आपल्या कॅपॅसिटीवर. फॉर एक्झाम्पल आपण 500 किलोचा प्लांट लावतोय तर आपल्याला कमीत कमी 2000 स्क्वेअर फूटची जागा असते. कंपनी थ्रू तुम्हाला लेआउट वगैरे प्रॉपर हे दिलं जातं. कोणी इंटरेस्टेड असेल हा बिझनेस करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कधीही कॉल करू शकता आणि व्हिजिट करू शकता. कंपनीला व्हिजिट केल्याच्या नंतर मित्रांनो होईल काय, तुम्हाला समोरासमोर मशीन दिसतील, समोरासमोर मशीन दिसतील आणि या कंपनीचे जे एक्सपर्टीज आहेत, बरेच एक्सपर्टीज आहेत पशुखाद्य निर्मिती व्यवसाय यांनी आता मागच्या 15 वर्षामध्ये वेगवेगळे प्लांट आपण लावलेले आहेत मार्केटमध्ये. तर त्याचा एक एक्झिस्टिंग आपल्याला एकदम मस्त असा अनुभव आला आहे की या प्लांटमध्ये लावायचंय काय, कसं आणि कशा पद्धतीने आपण याला सक्सेसफुल करू शकतो. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलंय, उद्योग चालला पाहिजे आणि उद्योजक घडला पाहिजे हा ध्यास घेऊन आम्ही मार्केटमध्ये उतरत आहोत. तर 100% सहकार्य करा आणि इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा कंपनीला व्हिजिट करा. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, पण एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही वेगवेगळे शेतीपूरक व्यवसाय तुमच्यासाठी घेऊन येऊ आणि आमचा एक उत्साह तुमच्या सबस्क्राईबने वाढतो. धन्यवाद.